नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर. आपण पशुधन पर्यवेक्षकची बॅच बघतोय. तुम्हाला नवीन बॅच घ्यायची असेल तर हा संपर्क नंबर आहे, आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या. व्हॉट्सअपला मेसेज करा. पशुधन पर्यवेक्षक बॅचची अतिरिक्त माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटेल. बॅच ज्यांनी घेतली आहे आणि नोट्स पाहिजे आहेत ते याच नंबरला रिसिप्ट पाठवतील. तांत्रिक घटक बघतोय, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK सगळं काही आपण या पशुधन पर्यवेक्षकच्या बॅचमध्ये घेतोय. नोट्स सुद्धा तुम्हाला यामध्ये देतो आहे. आज आपल्याला PYQचं सेशन बघायचं आहे. जवळपास मला वाटतं एक 30-40 प्रश्न या ठिकाणी आपण आजच्या या सेशनमध्ये बघणार आहोत. बघा, PYQ क्रमांक 8 या ठिकाणी आहे. मुक्त संचार गोठा पद्धतीमध्ये स्तनदाहाचे प्रमाण हे टिंबटिंब असते असं म्हटले. बघा, सर्वाधिक, अत्यल्प, अल्प, मध्यम. आता गोठा सिस्टीम जी आहे, जे काही जनावरं असतात आपली किंवा पशुधन असतं, त्यांचा जो निवारा आहे त्याला आपण गोठा म्हणतो. ओके, त्यांचं जे घर आहे त्याला गोठा म्हणतो. आणि हा गोठा जर मुक्त असेल, मुक्त संचार असेल, म्हणजे तिथे पावसापासून संरक्षण आहे, पण ऊन व्यवस्थित पडतं आहे, वारा व्यवस्थित भेटतो आहे, वायुविजन होत आहे, तसं जर असेल ना मुक्त संचार गोठा, तर स्तनदाह तुम्हाला माहिती आहे की ते अत्यल्प असं प्रमाण असणार आहे, खूपच कमी प्रमाण असणार आहे, आजार कमी होणार आहे, कारण की ते मोकळा असणार आहे, ओलसरपणा कमी असणार आहे त्या ठिकाणी, इतर जे कीटक आहे वगैरे त्यांच्यापासून जनावरांचं संरक्षण होईल. दुधाळ जनावरांना मुरघास नेहमी धार काढल्यानंतर द्यावा. कारण काय बघा, दुधाळ जनावरं जे आहेत, जे दूध देत आहेत, मग त्यामध्ये गाय असेल, म्हैस असेल किंवा इतर जनावरं, त्यांना जो आपण मुरघास देतोय तो दूध काढल्यानंतर का द्यायचा? दुधास थोडा आंबट वास येतो, दूध उत्पादनात घट होते, मुरघासाचे चांगले पचन होते, दुधातील प्रथिनांचं प्रमाण कमी होतं. बघा, आता आपल्याला सल्ला दिला आहे त्यांनी की हे नंतर द्यावं, तर का मुरघास नंतर का द्यावा? कारण की ते जर आधी दिला ना, दुधास थोडा आंबट वास येतो म्हणून तो नंतर द्यावा. बघा बरं का, हे इंटरेस्टिंग आहे. हे असे उत्तरं देता आली पाहिजेत. मी तांत्रिकचे मॅक्झिमम प्रश्न तुमचे या ठिकाणी कव्हर करतोय. ऊसाच्या वाड्यापासून मुरघास बनवताना त्यात कोणत्या जीवाणूंचा वापर केला जातो? ऊसाच्या वाड्यापासून जे मुरघास आम्ही बनवतोय तिथे जीवाणू वापरले जातात, Bacillus subtilis, Escherichia coli, Bacillus anthracis आणि स्ट्रेप्टोकोकाय. इंटरेस्टिंग आहे. जे जीवाणू आहेत त्यांचं नाव आपल्याला माहीत असलं पाहिजे, कारण ते पोषक बनवत आहेत त्या मुरघासाला. बॅसिलस सबटिलिस हे ते जीवाणू आहेत. काही मित्रांचे मेसेज येतात की सर तांत्रिक अजून फास्ट घ्या. बघा, मी तांत्रिकचे तुमचे बेसिक सेशन सुद्धा घेतोय. ओके, ते 10-12 लेक्चर ॲड केले आहेत. आता हेही जवळपास 10 लेक्चर झाले. 8 नंबरच्या याच्या आधी तुम्हाला 10 आणि 11, मला वाटतं 9-10 नंबरच्या टेस्टही मी अपलोड केले आहेत. तुमचं तांत्रिकचं मी परीक्षेच्या आधी सगळा 100% सिलेबस कंप्लीट करेल, यावर विश्वास असू द्या. ओके, बिनधास्त राहा तुम्ही. पण तुम्हाला तांत्रिक सोबत जे मराठीचे लेक्चर मी टाकतोय, इंग्लिशचे लेक्चर टाकतोय, GKचे लेक्चर टाकतोय, मॅथ रिजनिंगचे लेक्चर टाकतोय, ते सुद्धा तुम्ही बघा.
नाहीतर जे आहे त्याची किंमत नाही आणि जे नाही आहे त्याच्याबद्दलच बोलायचं, याला काही अर्थ नाही. जे बॅच घेतलेले विद्यार्थी तुम्हाला सांगतोय मी, तुम्हाला आठवड्याला 2-3 तांत्रिकचे सेशन आणि इतर डेली इतर सेशन जे आहे नॉन टेक्निकलचे ते या ठिकाणी अपलोड करतोय. आणि आधीचे बेसिक लेक्चरही तुम्हाला बघायचे, असं नाही की आता टाकतोय हे. तुम्ही जेव्हा बॅच घेतली तेव्हा तुमच्या बॅचमध्ये जवळपास 1000 लेक्चर ॲड आहे, मराठीचे, इंग्रजी, गणित बुद्धिमत्तेचे, IBPS TCS पॅटर्नचे, ते तुम्हाला बघायचे. नाहीतर ते बॅच घेऊन काही फायदा होणार नाही. आत्ताच सांगतोय मी, फक्त घेऊन ठेवलं आणि तुम्ही जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की अरे मी किती बघितलंय, मी बॅचमध्ये किती फायदा घेतलाय, तर तुमचं रिपोर्ट कार्डसुद्धा माझ्याकडे येतं. तुम्हाला वाटलं तुम्हाला जो नंबर दिला आहे वरती त्यावर मेसेज करू शकतात, माझं रिपोर्ट कार्ड पाठवा, मी सांगेल तुम्ही किती व्हिडिओ लेक्चर बघितले बॅच घेतल्यापासून. ओके, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. चीन, ब्राझील, ऑस्ट्रेलिया, भारत. पोल्ट्री मांस उत्पादनामध्ये पहिला क्रमांक असलेला देश ब्राझील. आता हे थोडंसं नवीन आकडे तुम्हाला लक्षात घ्यावे लागतील, काही वेळेस काही बदलही होऊ शकतात. शेळ्या आणि मेंढ्यामधला PPR हा विषाणूजन्य रोग आहे. भारतात सगळ्यात आधी कुठे आढळून आला? बघा 1972, 89, 92, 68. 5 नंबरचा प्रश्न आहे. PPR हा विषाणूजन्य रोग भारतामध्ये 1989ला सगळ्यात आधी आढळला. बघा, गोकुळ ग्रामची स्थापना कोणत्या योजनेअंतर्गत करण्यात येते? गोकुळ ग्राम म्हटलेलं आहे. राष्ट्रीय पशु उत्पादकता अभियान, राष्ट्रीय पशुधन अभियान, राष्ट्रीय गोकुळ अभियान, राष्ट्रीय गुरे पैदास आणि दुग्ध विकास. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता हे जे गोकुळ ग्राम आहे ना, राष्ट्रीय गोकुळ अभियान सुरू केलं आहे आम्ही, त्याच्या अंतर्गत याची स्थापना आहे गोकुळ ग्रामची. पुढे जातो, RL 88, Sirsa 9, Chikalthana, Chetak या एका चारा पिकाच्या जाती आहेत. बघा, RL 88, Sirsa 9, Chikalthana, Chetak, Lucerne, Gajraj, Barshim, Dasharath चारा पीक. प्रश्न काय येऊ शकतो? लुसर्न नावाचं जे चारा पीक आहे त्याच्या या जाती आहेत, लक्षात ठेवा. दुधामध्ये खाण्याचा व धुण्याचा सोडा मिसळलेला आहे की नाही हे तपासण्यासाठी कोणत्या चाचणीचा उपयोग करतात? दुधामधील जी भेसळ आहे ना, त्यामध्ये खाण्याचा किंवा धुण्याचा सोडा मिसळला जाऊ शकतो, जातो. मग ते ओळखायचं आहे. आयोडीन, रोझलिक आम्ल, लॅक्टिक ॲसिड, पोटॅशियम क्रोमेट कशाच्या माध्यमातून आम्ही ती भेसळ ओळखू शकतो? तर त्या ठिकाणी रोझलिक आम्ल जे आहे त्याचा वापर होतो, त्याच्यामार्फत त्याची चाचणी केली जाते आणि लक्षात येतं की अरे भेसळ आहे की नाही. मरीकल्चर म्हणजे काय? बघा, मरीकल्चर कृत्रिम तलावामध्ये मत्स्य संवर्धन, किनाऱ्यालगतच्या समुद्रामध्ये मत्स्य शेती करणे, निमखाऱ्या पाण्यातली मत्स्य शेती, नैसर्गिक साठ्यातून साधनांच्या सहाय्याने मासे पकडणे. एकतर मत्स्य शेतीच आहे, पण कोणती मत्स्य शेती आहे? मरीकल्चर आम्ही कशाला म्हणतो? बघा, या संकल्पना असतात या महत्वाच्या आहे. किनाऱ्यालगतच्या समुद्रामध्ये जी मत्स्य शेती केली जाते तिला मरीकल्चर असं म्हटलं जातं. बघा, किनाऱ्यालगतच्या समुद्रात केली जाणारी मत्स्य शेती. आंतरराष्ट्रीय पशुधन संशोधन संस्था कोठे आहे?
Nairobi, Lima, Rome, Washington. पशुधन संशोधन संस्था इंटरनॅशनल पातळीवरची, जागतिक म्हणूया आपण तिला, कुठे आहे? नैरोबी या ठिकाणी आहे. आता नैरोबी म्हटलं की कोणता देश मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. थोडं शोधा, सर्च करा, थोडी सवय लावून घ्या. चीज तयार करण्यासाठी कोणत्या जीवाणूंचा उपयोग केला जातो? बघा, चीज तयार करायचं आहे. स्ट्रेप्टोकॉकस लॅक्टिस, स्ट्रेप्टोकॉकस क्रिमोरिस, 1 आणि 2 यापैकी नाही. चीज तयार करण्यासाठीचे जीवाणू विचारले तुम्हाला, त्यामध्ये स्ट्रेप्टोकॉकस लॅक्टिस सुद्धा येतो आणि स्ट्रेप्टोकॉकस क्रिमोरिस सुद्धा येतो. दोन्ही जीवाणू या ठिकाणी यामध्ये येत असतात. आपण पुढे जातोय. दुधातील साखरेला आम्ही काय म्हणतो? बघा, दुधातील साखर, सुक्रोज, ग्लुकोज, माल्टोज, लॅक्टोज. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे की दुधामध्ये साखर असते त्याला लॅक्टोज असा शब्द आहे. मांसाचा रंग हा कोणत्या प्रथिनावरून ठरवला जातो? बघा, मांस रंग प्रथिन, मायोग्लोबिन, मेलॅनिन, कोलॅजिन यापैकी नाही. मांसाचा रंग ठरवणारं प्रथिन. 13 नंबरचा प्रश्न आहे. आणि त्या ठिकाणी मायोग्लोबिन नावाचं जे प्रथिन आहे त्यानुसार ते मांस कोणत्या रंगाचं आहे ते ठरतं. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे हे सगळं. पुढे जातोय मी. जलद गतीने वाढणारी, मांसासाठी प्रसिद्ध असलेली टर्कीची जात तुम्हाला विचारले. टर्की जलद गतीने वाढते, मांसासाठी प्रसिद्ध आहे. Broad breasted bronze, broad breasted white, Bourbon red, chocolate. बघा, तुम्हाला जातींवर प्रश्न विचारले गेले, वारंवार विचारले गेले. ब्रॉड ब्रेस्टेड व्हाईट ही टर्कीची जात आहे जी मांसासाठी प्रसिद्ध आहे. भारत मेरिनो मेंढीच्या लोकरीच्या धाग्यांची लांबी भारतामध्ये किती असते? एक जनरल सरासरी मेरिनो मेंढी लोकर धागे लांब धाग्यासाठी प्रसिद्ध, 6 सेमी, 5.75, 7 ते 8, 10 ते 12 सेंटीमीटर. मेरिनो मेंढीची जी लोकर आहे त्याची जी लांबी असते ती 7 ते 8 सेंटीमीटर इतकी असते, लक्षात ठेवायचं. दूध उत्पादन, पर्यटन, उंट सवारी, उंट सफारी यासाठी उपयुक्त असणारी बहुउद्देशीय उंटाची जात कोणती? बघा, बिकानेरी, जैसलमेरी, कच्छी, जालोरी उंट. पशुधनामध्ये काय काय विचारलं जाऊ शकतं याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेतोय. आणि ती उंट सफारी जी आपण करतोय राजस्थानमध्ये मुख्यत्वे बघतो, जालोरी नावाचा जो उंट आहे ती जातीचे ते या ठिकाणी प्रसिद्ध आहे. इंडियन मॅक्रेल असं कोणत्या माशाला म्हटलं जातं? बघा, मासा सुरमई, सरंगा, बोंबील, बांगडा.
17 नंबरचा प्रश्न आहे, इंडियन मॅक्रेल आम्ही बांगडा जातीच्या माशाला म्हणतोय. कशाला म्हणतोय? बांगडाला म्हणतोय. बोवाइन स्पेंजिफॉर्म इन्सिफॅलोपॅथी रोगाला आम्ही कोणत्या नावाने ओळखतो? बघा, बोवाइन स्पेंजिफॉर्म इन्सिफॅलोपॅथी हा रोग आहे, याला मॅडकाऊ रोग, ॲस्पिरिजिलोसिस, बर्ड फ्लू, PPR कोणत्या नावाने आम्ही ओळखतोय? बोवाइन स्पेंजिफॉर्म इन्सिफॅलोपॅथी. बघा, लक्षात ठेवायची नावं, रिव्हिजन करत चला, फायदा होत जाईल. मॅड काऊ रोग असं आपण या रोगाला म्हणत असतो, मॅड काऊ रोग. जनावरांमध्ये गर्भधारणेमध्ये कोणतं संप्रेरक आवश्यक असतं? बघा, गर्भधारणेमध्ये 19 नंबरचा प्रश्न आहे. गर्भधारणा वेगळी, ओके, इस्ट्रोजिन, प्रोजेस्टेरॉन, प्रोक्लॅक्टिन, ऑक्सिटोसिन. आता आपण ऑक्सिटोसिन ऐकलेलं असतं, पण हे प्रसूतीच्या वेळेच हार्मोन आहे, हे संप्रेरक आहे महत्वाचं. गर्भधारणेसाठी कोणतं? तर प्रोजेस्टेरॉन गर्भधारणेसाठी आवश्यक संप्रेरक आहे. डॉली हा जगातला पहिला क्लोनद्वारे निर्माण केलेला प्राणी आहे. बघा, डॉली ही मेंढीची क्लोन आहे. विलमॉन्ट यांनी डॉलीची निर्मिती केली. सत्यविधान कोणतं? 20 नंबरचा प्रश्न आहे. बघा, जगातला पहिला क्लोनद्वारे निर्माण केलेला प्राणी हा डॉली होता आणि ती मेंढीचा क्लोन होता तो, हे बरोबर आहे, दोन्ही विधान बरोबर आहे. आणि विलमॉन्ट नावाचा हा शास्त्रज्ञ म्हणूया आपण, संशोधक, त्यांनी डॉलीची निर्मिती केली. यस, वरील सर्व विधान योग्य आहेत. पुढे जातोय आपण. महामेष ही योजना कोणत्या प्राण्यासाठी आहे? बघा, महामेष शेळी, मेंढी, गाय, म्हैस. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महामेष. आता मेष म्हटलं की काय, बस तुमचं उत्तर तिथेच आलं पाहिजे. मेष म्हटलं की मेंढी, संपला ना विषय. महामेष मेंढीसाठी मेषपात्र असा एक शब्द असतो. हायड्रोपोनिक तंत्रज्ञान सगळ्यात आधी कोणत्या देशात सुरू झालं? आता हायड्रोपोनिक तंत्रज्ञान काय आहे हे तुम्हाला माहित असावं. Russia, Bharat, Australia, England. 22 नंबरचा प्रश्न आहे, हायड्रोपोनिक सगळ्यात आधी आलं या ऑस्ट्रेलियामध्ये. पुढे जातोय मी. निकृष्ट चारा सकस करण्यासाठी कोणत्या एन्झाईमची प्रक्रिया फायदेशीर ठरते? बघा, निकृष्ट चारा जो आहे तो सकस करायचा आहे आम्हाला, त्यासाठी कोणतं एन्झाईम आहे जे उपयुक्त आहे? झायलॅनेज, प्रोटीएज, अमायलेज, पेप्टिडेज. 23 नंबरचा प्रश्न आहे, निकृष्ट चारा सकस करण्यासाठी कोणतं एन्झाईम? तर झायलॅनेज हे एन्झाईम आहे जे या ठिकाणी फायदेशीर आहे. पुढे जातोय, राज्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अंडी उबवणी केंद्र आहे? बघा, अंडी उबवणी केंद्र पुणे, औरंगाबाद, कोल्हापूर, नाशिक, नागपूर. फक्त अ ब, अ ब क ड, अ ब क ई, फक्त अ ब ड ई. बघा, अंडी उबवणी केंद्र माहीत असावीत तुम्हाला राज्यातले. हा प्रश्न चांगला आहे. यामध्ये जर बघितलं पुण्यामध्ये हे आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये हे आहे, कोल्हापूरमध्ये सुद्धा हे आहे आणि नागपूरमध्ये सुद्धा हे आहे, नाशिकमध्ये नाही आहे. इथे उत्तर 3 आहे. बघा बरं, अंडी उबवणी केंद्र माहीत असावीत. गोचिडामुळे जनावरांना एक रक्तपेशीचा रोग होतो, तो कोणता? गोचिडामुळे जनावरांना होणारा रक्तपेशीचा रोग कोणता विचारलाय तुम्हाला. बॅबिओसिस, ॲनाप्लास्मोसिस, थायलेरिओसिस, वरील सर्व. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जनावरांना रक्तपेशीचा जो रोग होतोय गोचिडामुळे तो तुम्हाला विचारलाय. बघा, बॅबिओसिस सुद्धा होतो, ॲनाप्लास्मोसिस सुद्धा होतो आणि थायलेरिओसिस सुद्धा होतो. वरील सर्वच रोग हे गोचिडामुळे जनावरांना होऊ शकतात. जगात सर्वाधिक लोकर उत्पादन कोणत्या देशात होते? बघा, सर्वाधिक लोकर उत्पादन तुम्हाला विचारलंय. ऑस्ट्रेलिया, USA, England, चीन. सर्वाधिक लोकर जर बघितलं ऑस्ट्रेलिया हा देश आहे. जगात सर्वाधिक अंडे उत्पादन कोणत्या देशामध्ये होतं? भारत, चीन, USA, Brazil. सगळ्यात जास्त अंड्याचं उत्पादन हे जगामध्ये चीन या देशामध्ये होतं. कोणत्या आठवड्यामध्ये आठवड्याच्या वयापासून कोंबडी अंडी घालण्यास सुरुवात करते? बघा, कोंबडी अंडी घालायला सुरुवात करते कोणत्या आठवड्याच्या वयापासून? 12, 20, 25, 30. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अंडी घालायला सुरुवात करते कोंबडी 20 आठवड्यापासून. बघा बरं, हे महत्वाचं आहे. कोंबडीवर अनेक प्रश्न येतात. 20 आठवडे लक्षात ठेवायचे. अंडी घालण्याचं एक वय जे आहे सुरुवात त्या ठिकाणी होते. आयोडीनची चाचणी कशासाठी केली जाते? आयोडीन बघा बरं, दुधातील युरियाची भेसळ ओळखायची, ग्लुकोजची ओळखायची, मिठाची ओळखायची, स्टार्च आणि पिष्टमय पदार्थाची ओळखायची. आपण दुधातल्या भेसळीबद्दल एक प्रश्न आधी बघितला. जे स्टार्च असतात आणि पिष्टमय पदार्थ असतात याची भेसळ ओळखण्यासाठी आयोडीनची चाचणी केली जाते. आयोडीन. शेळ्या मेंढ्यांना दिली जाणारी PPR लस कोठे दिली जाते? बघा, हे महत्वाचं आहे. लसीकरण महत्वाचं आहे आणि त्याच्यातल्या लसी कोणत्या कुठे दिल्या जात आहेत? शेळ्या मेंढ्यांसाठीची कुठे? कातडीखाली, स्नायूमध्ये, कानाच्या कातडीखाली, नाकपुडीमध्ये. 30 नंबरचा प्रश्न आहे. PPR लस ही कातडीखाली दिली जाते. 20व्या पशुगणनेमध्ये भारतातील पशुधनात गोवंशाचं प्रमाण किती आहे? गोवंश 20वी पशुगणना 35.94, 42.12%, 32.13%, 30.92%.
बघा, गोवंश किती होता तर 35.94%. 20वी पशुगणना महत्वाची आपल्यासाठी, ते आकडे तुमच्याकडे महत्वाचे. पाश्चराइज दुधातील सूक्ष्मजीवांची संख्या कितीपेक्षा जास्त नसते? बघा, स्टँडर्ड प्लेट काउंट म्हटलंय 10,000 पर ml, 20,000, 30,000, 40,000. Pasteurise दूध जे आहे त्यातील सूक्ष्मजीव 30,000 पेक्षा ती जास्त नसते असं म्हटलेलं आहे. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी आहे, क्रायोस्कोपचा उपयोग कशासाठी केला जातो? बघा, क्रायोस्कोप दुधाचा गोठण बिंदू मोजणे, दुधाचा घट्टपणा मोजणे, दुधातील स्निग्धांश मोजणे, दुधाचा आकारमान मोजणे. क्रायोस्कोपचा वापर कशासाठी केला जातोय? दुधाचा गोठण बिंदू मोजण्यासाठी क्रायोस्कोपचा वापर केला जातोय, लक्षात ठेवा. उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशामध्ये आढळणारी म्हशीची जात कोणती? म्हैस UP आणि MP मध्ये आढळते. तोडा, निळी रावी, भदावरी, नागपुरी. पहिला मुद्दा नागपुरी कट करा, ती तिकडे नसणारी, ती महाराष्ट्रात आहे. विषय राहतो 3चा. तोडा, तोडा जमात कोणीकडे मला सांगायची. भदावरी नावाची म्हैस जी आहे UP MP मध्ये जास्त आढळते, भदावरी जातीची म्हैस. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, पशुधन पर्यवेक्षकची संपूर्ण बॅच आपण घेतोय, तांत्रिक घेतोय, नॉन टेक्निकल घेतोय. झालेले papers, notes, live recorded session सगळे तुम्हाला भेटणार आहेत. सध्या लाईव्ह थोडे दिवस नाही होणार, नंतर लाईव्ह सेशन सुद्धा तुमची या ठिकाणी होत राहतील. त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल जेव्हा लाईव्ह सुरू होईल तेव्हा. चला, हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करा, कारण पशुधन पर्यवेक्षक तयारी करणारे खूप मित्र आहे, योग्य गायडन्स नाहीये. तुम्हाला आत्तापासून तयारी करायची आहे. बघा, जाहिरात कधी येईल हे कोणालाच माहीत नाही, पण तयारी तुमच्या हातात आहे, ती करून ठेवा. जाहिरात कधी न कधी तरी येणार आहे. ओके, थांबूया, धन्यवाद.